जोपर्यंत ते आदेश रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमचा जीव जरी गेला तर आम्ही चौघं उठणार नाही. तर ह्याच्यापेक्षा आज आम्ही फक्त उपोषण केले, ह्याच्यापेक्षा झालं आंदोलन आमच्याकडून होतील. आणि जर त्यात जर कुठल्याही आंदोलकाला आणि समितीच्या सदस्याला, कार्यकर्त्याला किंवा नागरिकाला जर काय झालं तर याला शासन प्रशासन जबाबदार राहील.
कुठली दखल घेतली गेली काय सांग?
तुम्ही बघताय की आता प्रशासन कोण, पोलीस अधिकारी सोडलं तर आणि चेकअप करणारे डॉक्टर सोडले तर कोणी आलेलं नाही. आज तिसरा दिवस आणि जोपर्यंत ते आदेश रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमचा जीव जरी गेला तर आम्ही चौघं उठणार नाही.
आता इथनं म्हणून भूमिका कशी असणार आहे तुमची?
आता तुम्हाला माहिती आहे की गेल्या पंधरा दिवसात मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीनं अनेक आंदोलनं उभा केली होती. आम्ही शासनाचं लक्ष या प्रश्नाकडे वेधू इच्छित होतो. ती वेधण्यासाठी आम्ही व्यापाऱ्यांनी स्वतः मोहोळ शहर बेमुदत बंद केलं. त्यानंतर धरणे आंदोलन चालू केलं. त्या धरणे आंदोलनाच्या दरम्यान वेगवेगळे अनेक आंदोलन झाली. अर्धनग्न आंदोलन झालं, परत आदिवासी वेशातलं आंदोलन झालं. एवढे सगळे आंदोलन करून पण शासन अजिबात या विषयाला गांभीर्यानं बघत नाही. जोपर्यंत एवढं म्हणजे एवढं लोकांचा आक्रोश, सामाजिक संघटनांचा पाठिंबा आहे, व्यापारी महासंघांचा सगळ्या पाठिंबा आहे, अनेक समाजाच्या सामाजिक संघटनांचा, राजकीय पक्षांचा पाठिंबा आहे, या व्यापार जगतातील अनेक वेगवेगळ्या संघटनांचा या आंदोलनावर पाठिंबा आहे. एवढा असताना शासन जाणीवपूर्वक मुद्दाम जर दुर्लक्ष करत असेल तर ह्याच्यापेक्षा आज आम्ही फक्त उपोषण केले, ह्याच्यापेक्षा झालं आंदोलन आमच्याकडून होतील, आत्मघातकी आंदोलन होतील. आणि जर त्यात जर कुठल्याही आंदोलकाला आणि समितीच्या सदस्याला, कार्यकर्त्याला किंवा नागरिकाला जर काय झालं तर याला शासन प्रशासन जबाबदार राहील.
काल सर्वपक्षीय बैठक जी झाली, काल त्या बैठकीमध्ये निर्णय देण्यात आला की सणसूद असल्यामुळं तात्पुरतं मोहोळ शहर बंद ठेवले, परंतु मोहोळ शहरातील दुकानदारांनी जर हा निर्णय रद्द नाही केला, स्थगिती नाही, रद्द रद्द नाही केला तर बेमुदत बंदला आंदोलन बंद ठेवू असं आणखी म्हटलेलं आहे.
काय आहे, मुळात मोहोळ शहर बेमुदत बंद ठेवायचं हा निर्णय व्यापाऱ्यांचाच होता, तो आंदोलकांचा नव्हता किंवा आम्ही आव्हान केलं नव्हतं, पण व्यापाऱ्यांनी निषेध म्हणून ते बंद केलं होतं. उलट आम्ही समितीनं, बरोबर आहे, आपण समितीनंच आव्हान केलं की सणाचे दिवस आहेत, महिलांचा सण होता किंवा नागपंचमीचा सण होता, तर त्यासाठी व्या दुकानं उघडा म्हणून आम्हीच आव्हान केलं, तर व्यापाऱ्यांनी उघडली. परंतु आमच्यात उपोषणाचा तिसरा दिवस असून शासन ह्याच्याकडे बघत नाही म्हणल्यानंतर व्यापाऱ्यांनी परत वेगवेगळ्या अनेक संघटनांनी त्यांना पत्र दिले प्रशासनाला की तुम्ही ह्याच्याकडे गांभीर्यानं बघत नसाल आणि आदेश रद्द करत नसाल तर आम्हाला परत एकदा बेमुदत बंदचा कठोर निर्णय घ्यावा लागेल. आणि जसं काल तुम्ही म्हणलात की सर्वपक्षीय नाही, पण आमच्या बचाव समितीची बैठक झाली, मोहोळ तालुका संघ बचाव संघर्ष समितीची, त्यात तसं ठरलेलं आहे की इथून पुढे व्यापाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही बेमुदत बंद करणार, तर त्यांच्यासोबत फक्त मोहोळ शहरच नाही तर संपूर्ण तालुका बेमुदत बंद होण्याची शंभर टक्के स्थिती आहे जर शासनाने लक्ष नाही दिलं तर.
चार तारखेपासून तुम्ही आंदोलन सुरू केलंय, सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पक्षाचे नेते या ठिकाणी भेट देत आहेत, तरी सुद्धा शासन का दखल घेत नाही मग या गोष्टी?
अहो, शासन गेंड्याच्या कातडीचं आहे ना, आणि विद्यमान आमदाराची कातडी त्याच्यापेक्षा जास्त जाड आहे. या विद्यमान आमदारांना मोहोळ तालुक्याच्या जनतेचा आक्रोश ऐकूच येईना. त्यांनी निर्णय घेतला तालुक्यातल्या एक, तुम्हाला माहिती आहे आपल्या राजकारणाची एक हे आहे, गरिमा आहे की एखाद्या जर व्यक्तीनं एखाद्या निर्णयाला विरोध पटवून दिला तर सत्ताधारी लोक सुद्धा तो निर्णय बदलतात. हे आपल्या महाराष्ट्राच्या किंवा जिल्ह्याच्या राजकारणाची एक पहिल्यापासूनची गरिमा आहे. तर एवढा मोठा लढा उभा राहिला आहे, एवढ्या जनतेचा आक्रोश आहे, सामान्य लोक विरोधात चालली आहेत, तरी सुद्धा आमदार कान नसल्यासारखं डोळे नसल्यासारखं वागतायत. तर ती प्रशासन त्यांच्या दबावाखाली कसं लक्ष देईल? आमदारांचा आता युगो झाला, प्रेस्टीज इश्यू केलाय त्यांनी. त्यांना जनतेचा आक्रोश महत्वाचा नाही, त्यांना स्वतःचा इगो आणि प्रेस्टीज इश्यू महत्वाचा आहे.
आज उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. प्रशासनाकडून तुमच्याकडे कोण कोण इथे येऊन केले किंवा आंदोलन तुम्ही हे करू नका किंवा उपोषण सोडा असं म्हणून कोण आलेलं आहे?
प्रशासनाकडून पोलीस प्रशासन आणि काल फक्त नायब तहसीलदार येऊन गेले आणि त्यांनी या सोडण्यासंदर्भात असं कुठलंही आवाहन केलं नाही. त्यांनी फक्त तुमच्या भावना आहेत त्या आम्ही जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचवल्यात एवढंच आम्हाला सांगितलं आणि याच्यापेक्षा दुसरं काय त्यांनी केलेलं नाही.
हा.
तुम्ही जे आंदोलन
उपोषण किती दिवस आता चालू राहणार आहे?
हे जोपर्यंत याला रद्द होत नाही हे तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय, तोपर्यंत हे आमचं आंदोलन सुरूच राहील.
काल बचाव समितीच्या वतीने वेगवेगळे आंदोलन अं, करणार म्हणून त्यांनी घोषित केले, परंतु जर एखादं जर आंदोलन केलं तर पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करतात. त्या संदर्भात
प्रशासनानं जरी हजारो लोकांवर गुन्हे दाखल केले तरी आम्ही आता मागे हटणार नाही, कारण हा निर्णय शासनाने घेतलेला अतिशय चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे आणि याला विरोध सर्व स्तरातून विरोध होत आहे. नागरिकातून, व्यापाऱ्यातून, व्यावसायिकातून, सगळ्या माध्यमातून याला विरोध आहे आणि तरीही शासन एवढं गांभीर्यानं का लक्ष देत नाही हा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे.
खासदारांनी भेट दिली का?
आज
खासदारांनी अजून काही भेट दिलेली नाही, परंतु आज सायंकाळी भेटायला येणारच असा निरोप आहे.